न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी केएन न्यूज लिंकला क्लिक करा व व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा व शेअर करा.
नवलिहाळ शर्यतीत कोल्हापूरच्या रणजित पाटील यांच्या जतिंग्या बैलजोडी 51 हजाराच्या बक्षिसाची मानकरी. श्रीमंत समरसिंह श्रीरामराव घोरपडे नवलिहाळकर सरकार यांच्याकडून भव्य जनरल बैलगाडी शर्यतीचे आयोजन. नवलिहाळ तालुका चिक्कोडी येथील ग्रामदैवत श्री बसवेश्वर यात्रेनिमित्त बुधवार तारीख 13 रोजी सकाळी 11 वाजता श्रीमंत श्रीरामराव दत्ताजीराव घोरपडे नवलिहाळकर सरकार यांच्या स्मरणार्थ श्रीमंत समरसिंह श्रीरामराव घोरपडे नवलिहाळकर सरकार यांच्याकडून विना लाठी भव्य जनरल बैलगाडी शर्यतीचे आयोजन करण्यात आले होते. या शर्यतीत कोल्हापूरच्या रणजित पाटील यांच्या जतिंग्या बैलजोडीने प्रथम क्रमांक मिळवून रुपये 51 हजारचे रोख बक्षीस व चषकाची मानकरी ठरली.
तर पाचगावच्या शुभम गाडगे यांच्या बैलजोडीने द्वितीय क्रमांक मिळवून रुपये 35 हजाराचे तर हडलगेच्या सागर पाटील यांच्या बैलजोडीने तृतीय क्रमांक मिळवून रुपये 25 हजाराचे रोख बक्षीस व चषक मिळविले. प्रारंभी शर्यतीचे उद्घाटन श्री बसवेश्वर यात्रा समिती व मान्यवरांच्या हस्ते भूमिपूजन व श्रीफळ वाढवून करण्यात आले. तर बक्षीस वितरण श्रीमंत समरसिंह श्रीरामराव घोरपडे नवलिहाळकर सरकार यांच्या हस्ते व सचिन पाटील, प्रकाश हजारे, भूषण गुरव, शेखर परीट, ऋतिक वाघमोडे, युवराज परीट, स्वप्नील हुवणवर, संजय लठ्ठे, मोहन हजारे, प्रवीण तराळ, समर्थ लोहार व आदींच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी श्रीमंत समरसिंह श्रीरामराव घोरपडे नवलिहाळकर सरकार यांनी पुढील वर्षी बैलगाडी शर्यतीसाठी एकूण 2.25 लाखाचे बक्षीस जाहीर केले.
यावेळी शर्यती शौकीनातर्फे शर्यतीचे संयोजक श्रीमंत समरसिंह श्रीरामराव घोरपडे नवलिहाळकर सरकार यांचा शाल, श्रीफळ व पुष्पहार अर्पून सत्कार करण्यात आला. बक्षीस वितरण कार्यक्रमात सूत्रसंचलन सयाजी शिंदे बेड यांनी तर आभार शेखर परीट यांनी केले. नवलिहाळ येथे पहिल्यांदाच मोठ्या रकमेची शर्यती आयोजित केल्या होत्या. त्या शर्यतीस नवलिहाळ परिसरासह चिक्कोडी व निपाणी तालुक्यासह महाराष्ट्रातील प्रेक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. केएन न्यूजसाठी नवलिहाळहून संजय कांबळे.
सचिन दादा या. एकदा जोरदार टाळ्या. क्रमांकाचे मानकरी आहेत. सर्वांना की रणजित दादा पाटील कोल्हापूरकर, बैलाचं नाव आहे चितंग्या. चितंग्या बैलाला तोड नाही ओ पाटील साहेब, चितंग्या बैलाला तोड नाही. महाराष्ट्रात फेमस आहे, मातीची आण आहे, म्हणून तरी प्रत्येकाच्या काळजावरती कोरणारं नाव आहे चितंग्या, त्याचं नाव आहे. एकदा जोरदार टाळ्या. सन्माननीय समरसिंह घोरपडे सरकारांच्या शुभ हस्ते बक्षीस दिलं जाते. सरकारांच्या शुभ हस्ते हजारे साहेब, ऋतिक वाशन गुरव, तसेच या ठिकाणी सचिन दादा पाटील, सचिन हुनानावर यांच्या शुभ हस्ते बक्षीस दिलं जातं. हा.
लोकांच्या कलागुणांना वाव देऊन युवक कौशल्य साधणारे युवा नेते आहेत खऱ्या अर्थाने. पण इथून पुढच्या काळामध्ये या नवनाच्या विकासासाठी एकच नाव असणार आहे, सन्माननीय समरसिंह घोरपडे सरकार. एकदा जोरदार टाळ्यामध्ये पुन्हा एकदा आपण यांचा आभार व्यक्त करायचा आहे.
तुम्ही ज्या सपोर्टमुळे झालेल्या ह्या कार्यक्रमात मोर्चावरती असं जर सपोर्ट दिला 1,75,050 हे बक्षीस घेऊन आम्ही हे करतोय सरकारांच्या हस्ते. एवढं बोलून माझं
बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तसेच ताज्या बातम्या, कमर्शियल जाहिराती व वाढदिवसाच्या जाहिरातींसाठी KN न्यूजला संपर्क करा. मोबाईल क्रमांक 9845854744.